Five, four, three, two, one.
मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथे नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून पिरसाहेब बाबा यात्रेला सुरुवात. प्रथम गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहिलवान दादा मंदिरापासून यात्रा मांडवाची गावात मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी पिरसाहेब बाबा यांच्या चादर टाकण्यासाठी भव्य रथ मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी सर्व यात्रा कमिटी पदाधिकारी व ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या व गावकरीच्या उपस्थितीत पिरसाहेब यांना फुलांची चादर चढविण्यात आली व रात्री ऑर्केस्ट्रा कार्यक्रम झाला.
प्रयत्न केलेले आहेत. आपण या गोष्टीवर काही नाराजी व्यक्त करायची नाही. आपले मुस्लिम बांधव आपले आहेत आणि आपण बी त्यांचे आहोत. एकतेचा संदेश आपल्याला द्यायचे आहे. मी आपल्याला विनंती करतो, याच्यावरून काही राजकारण व्हायचं काही कारण नाही. आपले मुस्लिम बांधव आपल्या सुरक्षित आहेत, त्यांच्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत राहू. त्यांना काही त्रास होणार नाही, आपण ही काळजी घेऊ.
सालाबादाप्रमाणे यावर्षी 2025 यात्रा आपण या ठिकाणी साजरा होत आहे. प्रत्येक वर्षी आपण सालाबादाप्रमाणे पैलवान दादा या ठिकाणी सकाळी मांडव टाकून यात्रेला सुरुवात करतो आणि सायंकाळी आपली पिरसाहेब बाबा संदल मिरवणूक ही निघत असते. आमच्या समुदायाचे एक हिंदू मुस्लिम प्रतीक म्हणून ही यात्रा ओळखली जाते. ह्या यात्रेसाठी संपूर्ण गाव, सर्व समाज एकत्र येऊन ही यात्रा साजरी करत असतो. आज या ठिकाणी पिरसाहेब बाबांना चादर चढवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यानंतर उद्या या ठिकाणी भव्य अशी 12 गाड्यांचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर परवाच्या दिवशी भव्य कुस्ती दंगल या ठिकाणी होत असते. ह्या कार्यक्रमासाठी, या यात्रेसाठी संपूर्ण गाव एकत्र येत असतं. तसंच ह्या यात्रेसाठी सर्व जी कमिटी नेमण्यात आली होती, अध्यक्ष म्हणून माजी सभापती शिवसेनेचे तालुका नेते भरतकाका पवार यांची निवड करण्यात आली होती. तसेच उपाध्यक्षपदी जे के दादा पवार यांचीही निवड करण्यात आली होती. तसेच अध्यक्ष खजिनदारपदी मनोज कैलास पवार व राजू बच्छाव यांची निवड करण्यात आली होती. तसेच ह्या यात्रेला आम्हाला गेल्या अनेक वर्षापासून या गावातील सामाजिक कार्यकर्ते तसे मुंबई येथील उद्योजक दादासाहेब किसनराव सूर्यवंशी यांचंही मोठ्या प्रमाणात लाभ योगदान या ठिकाणी भेटत असतं. तसेच त्यांचे भाचे दत्ता हिरे व भाऊडू सूर्यवंशी त्यांचे भाऊ, तसेच सर्व गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच व आमचे भजनी मंडळ, भक्त मंडळ, तसेच याप्रमाणे 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आम्ही मागच्या 2 वर्षापासून बबलू भगत यांना, बबलू बाबा यांना दिलेला आहे. तसेच बबलू बाबाला पूर्ण सहकार्य करणारे त्यांचं गोपाल मंडळ, तसेच आमचे यात्रा म्हटलं की 12 गाड्या हा उत्सव सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्या 12 गाड्या उत्सवमध्ये आमच्या गावातील लक्ष्मण बाबा हे यांचा सर्वात जास्त मोठा योगदान असतं. लक्ष्मण बाबांनी या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून फार मोठं योगदान दिलेलं आहे. तसेच माजी उपसरपंच सागर पवार, गावातील सर्व ज्येष्ठ नेते, सोसायटीचे चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन भाऊसाहेब पवार, माजी डेप्युटी, तसेच गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आजी माजी सर्व पदाधिकाऱ्यांचा ह्या ठिकाणी लाभ होत असतो. आणि ह्या यात्रेसाठी गेल्या अनेक दिवसापासून खऱ्या अर्थाने ही यात्रा ज्यांनी संबोधित आणलेली आहे. सौंदाण्या गावाची यात्रा संपून गेलेली होती, परंतु मालेगाव तालुक्याचे माजी सभापती, शिवसेनेचे तालुका नेते माजी सभापती भरतकाका पवार यांनी ही परंपरा चालू ठेवली. त्याबद्दल मी यांचे असे आभार मानतो. येणाऱ्या पुढच्या काळातही यात्रा अशीच चालू राहो अशी मी सर्वांतर्फे पिरसाहेब बाबांना विनंती करतो आणि सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.